नवरात्रीच्या दिवसात 10 संकेत मिळाले तर समजून जा की नवदुर्गा तुमच्यावर खूप प्रसन्न आहे, घरात आली आहे. नवरात्रीत नवदुर्गेची उपस्थिती कशी जाणवते, तिची 10 प्रमुख चिन्हे कोणती आहेत आणि भक्ती करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. नमस्कार भक्तांनो, नवदुर्गेचा जय जयकार असो. शारदीय नवरात्री हा 9 दिवसांचा अत्यंत पवित्र काळ आहे, जेव्हा नवदुर्गा आपल्या भक्तांवर कृपा करतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. आज आपण जाणून घेणार आहोत नवदुर्गेचे उपस्थितीचे 10 प्रमुख चिन्हे, जी तुम्हाला स्पष्टपणे दाखवतात की नवदुर्गा तुमच्या सोबत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूजा, भक्ती आणि जीवनातील सकारात्मक परिणाम, आई दुर्गेची संकेताची ओळख, सात्विक जीवनशैली आणि नवरात्रीतील विशेष काळजी. तर चला भक्तांनो, सुरू करूया आणि जाणून घेऊया नवदुर्गेची कृपा कशी आपल्या जीवनात अनुभवता येते. भक्तांनो, शारदीय नवरात्र हा 9 दिवसांचा अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण काळ आहे. या काळात नवदुर्गा आपल्या भक्तांवर कृपा करतात, त्यांच्या घरात विराजमान होतात आणि भक्तांचे कर्ज, दुःख आणि गरिबी दूर करतात. जेव्हा आई तुमच्या घरात प्रवेश करते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, तेव्हाच तिची कृपा तुमच्यावर स्पष्टपणे जाणवते. या कृपेच्या काळात काही विशेष चिन्हे तुम्हाला नवदुर्गेच्या उपस्थितीची जाणीव करून देतात. भक्तांनो, नवदुर्गेची कृपा तुमच्यावर असल्याचे हे संकेत अत्यंत अद्भुत असतात. ही चिन्हे पाहून तुम्ही सहज ओळखू शकता की नवदुर्गा तुमच्या सोबत आहेत. अनेकदा लोकांना हे माहीतच नसतं, ते आपल्या जीवनातील घटनांमधून तिच्या उपस्थितीची जाण घेऊ शकत नाही. परंतु भक्तांच्या जीवनात नवदुर्गा तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी नेहमीच मार्ग शोधतात. शारदीय नवरात्री दरम्यान नवदुर्गा आपले लहान व मोठे भक्त ओळखून त्यांना आपली उपस्थिती स्पष्ट करते. तिच्या उपस्थितीची 9 प्रमुख चिन्हे आहेत, ज्यावरून तुम्ही समजू शकता की नवदुर्गा तुमच्या घरात आहेत आणि पूजापाठाने प्रसन्न आहेत. या चिन्हांचा अभ्यास केल्यास तुमचे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्य सुधारते. नवरात्रीत नवदुर्गेंच्या उपस्थितीचे 10 प्रमुख संकेत. पहिला संकेत, पूजेदरम्यान अश्रू येणे. भक्तांनो, जर तुम्हाला नवरात्रीच्या पूजेदरम्यान अश्रू येऊ लागले तर समजून जा की आई जगदंबा तुमच्या सोबत आहे. अनेकदा आपण रोज पूजा करतो पण अश्रू येत नाहीत, परंतु नवरात्रीत जर तुमच्या मनात भावनिक स्पंदन निर्माण झाले आणि अश्रू आले तर ही जगदंबाची कृपा लक्षणे आहेत. काही वेळा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मागे कोणी उभं आहे. ही ऊर्जा स्वरूपातील नवदुर्गा आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करते आहे.
दुसरा संकेत, काजवे चिकटणे. जर नवरात्रीत काजवे तुमच्या कपड्यांवर किंवा शरीरांवर चिकटले, तर ही देखील आई जगदंबेची उपस्थितीची लक्षणे आहेत. काजवा, ज्याला जोगीन म्हटले जाते, ही जगदंबा परमसेविका आहे. जिथे नवदुर्गेची शक्ती असते तिथे काजवे आपोआप चिकटतात. हे शक्तीच्या जागृततेचे लक्षण आहे आणि भक्ताच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तिसरा संकेत, अचानक जाग येणे. रात्री झोपेत असताना अचानक जाग आल्यास समजून घ्या की जगदंबा तुमच्या सोबत आहे. त्या तुम्हाला काही संकेत देऊ इच्छित आहेत. ही चेतना तुमच्या अंतरात्म्यात पोहोचते आणि तुम्हाला सतर्क करते. चौथा संकेत, अत्तर, धूप, फुलांचा सुगंध. जर घराच्या आजूबाजूला नसतानाही अत्तर, लोबान, धूप, चमेली किंवा इतर फुलांचा सुगंध जाणवला, तर ही देखील नवदुर्गेची उपस्थितीचे चिन्हे आहेत. ही संकेत दर्शवतात की जगदंबा तुमच्या आसपास आहेत आणि त्यांच्या ऊर्जा स्वरूपामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होत आहे. पाचवा संकेत, स्वप्नात लहान कन्या किंवा लाल रंगाचे चिन्ह येणे. नवरात्रीत जर स्वप्नात तुम्हाला लहान कन्या दिसली किंवा लाल वस्त्र, लाल झेंडा किंवा ज्योत लावताना विशिष्ट आकार दिसला, तर समजून घ्या की आई जगदंबा तुमच्या सोबत आहे. लाल रंग आई जगदंबेच्या शक्तीचे प्रतीक आहे आणि या चिन्हामुळे भक्तांवर त्यांच्या कृपेची स्पष्ट जाण होते. सहावा संकेत, गायींचे आगमन. जर घरात वारंवार गायी येत असतील, ज्यांची सेवा केली जात असेल, तर ही देखील आई जगदंबेच्या उपस्थितीची लक्षणे आहेत. कामधेनूच्या स्वरूपात गायी नवदुर्गेच्या उपस्थितीचे प्रतीक आहेत. सातवा संकेत, मधमाशा. मधमाशा नवदुर्गेच्या ब्राह्मणी स्वरूपात येतात. जर घरात नवरात्री दरम्यान मधमाशा येत असतील, तर समजून जा की नवदुर्गा तुमच्या घरात आहेत. या मधमाशा नवदुर्गेच्या दर्शनासाठी सेविका म्हणून येतात. आठवा संकेत, ज्योत जास्त जळणे. जर तुमच्या घरात प्रज्वलित झालेली ज्योत जास्त जळत असेल, तर ही देखील आई जगदंबेची उपस्थिती दर्शवते. ज्योतीच्या जास्त जळण्यामुळे जाणवते की जगदंबा प्रसन्न आहेत आणि त्यांच्या ऊर्जेमुळे घरात प्रकाश वाढतो आहे. नववा संकेत, दिव्याच्या वातीमध्ये फुले बनणे. नवरात्रीत दिव्याच्या वातीमध्ये अचानक फुले बनतील, तर हे देखील आई जगदंबेच्या प्रसन्नतेचे लक्षण आहेत. या संकेतावरून समजते की आई जगदंबा तुमच्या घरात आहेत, दुष्ट प्रभाव कमी झाले आहेत आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. दहावा संकेत, घरात मुंग्यांचे आगमन. जर घरात समूहाने मुंग्या दिसू लागल्या आणि घराच्या मार्गात रस्ता कापत असतील, तर ही देखील आई जगदंबेच्या उपस्थितीचे संकेत आहेत. आता पाहूयात नवदुर्गांचा आपल्या घरात प्रवेश झाल्याचे संकेत. भक्तांनो, जर नवदुर्गा तुमच्या घरात प्रवेश करत असतील तर अनेक अद्भुत लक्षणे जाणवतात. घरात थंड हवा वाहू लागणे, अत्तरासारखा सुगंध येणे आणि घरातील दिव्यांच्या वातीमध्ये फुले तयार होणे.
यामुळे तुम्हाला त्यांच्या उपस्थितीची जाणीव होते. घरात पाल दिसणे, याचक किंवा कन्या येणे यामुळे देखील आई जगदंबेच्या आगमनाची पुष्टी होते. नवरात्रीत मुलींचे पूजन अत्यंत महत्त्वाचे आहे. 2 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंतच्या मुलींचे पूजन करून त्यांना भोग, भेटवस्तू आणि भोजन दिल्यास आई जगदंबा प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान मिळते. मुलींना भेटवस्तू देताना काळे कपडे आणि स्टीलच्या भांड्यांचा उपयोग टाळा. लाल किंवा सुंदर कपडे, चॉकलेट्स व इतर सौंदर्य वस्तू द्या. नवरात्रीतील भक्ती आणि जीवनातील परिणाम. नवरात्रीच्या 9 दिवसात भक्ताने सात्विक विचार ठेवणे आवश्यक आहे. कपट, छल, द्वेष, क्रोध, लोभ या सर्व गोष्टींचा त्याग करणे आवश्यक आहे. आई जगदंबेच्या घरात प्रवेश करतात ते घर तीर्थापेक्षा शुद्ध आणि पवित्र बनतं. घरातील लोकांची बुद्धी भक्तिमय होते, वातावरण शांत होतं आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्हाला या लक्षणांपैकी कोणतेही एक लक्षण दिसले तर समजून जा की आई जगदंबा तुमच्या घरात विराजमान आहेत. या काळात केलेली भक्ती त्वरित फळ देते. चुकीची कर्मे केल्यास ती देखील त्वरित परिणाम दाखवतात. तर भक्तांनो, शारदीय नवरात्र हा कालखंड नवदुर्गेच्या कृपेचा अत्यंत पवित्र काळ आहे. या काळात त्यांच्या उपस्थितीचे 10 संकेत लक्षात घेतल्यास तुम्हाला त्यांची कृपा जाणवते. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि मन, शरीर व आत्मा शुद्ध होतो. मुलींचे पूजन, घरातील भक्ती, सात्विक आचार व योग्य उपासना यामुळे तुम्हाला धन, समृद्धी, आशीर्वाद आणि मानसिक शांती मिळते. तर भक्तांनो, आज आपण पाहिले की शारदीय नवरात्रीत आई जगदंबेची उपस्थिती कशी जाणवते, तिची 10 प्रमुख संकेत कोणते आहेत आणि भक्ती करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. ही साधना, सात्विक आचार, मुलींचे पूजन आणि घरगुती शुद्धता पाळल्यास आई जगदंबेचा आशीर्वाद कायम राहतो. घरात सुख, समृद्धी येते आणि जीवनात सकारात्मक बदल घडतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांशी नक्की शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबा लिहायला विसरू नका. या नवरात्रीत भक्ती, सात्विकता आणि श्रद्धा पाळा आणि आता आई जगदंबेच्या कृपेने तुमचे जीवन आनंदमय आणि समृद्ध, शांततेने भरलेले हो. या नवरात्रीत भक्ती, सात्विकता आणि श्रद्धा पाळा आणि आई जगदंबेच्या कृपेने तुमचे जीवन आनंदमय, समृद्ध आणि शांततेने भरलेले हो. कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा जय जयकार करायला विसरू नका. या नवरात्रीत आई जगदंबेच्या कृपेने तुमचे जीवन आनंदमय, समृद्ध आणि शांतीपूर्ण हो.